नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर आज बघूयात breakfast recipe. आज क्रिसमस सुट्टीचा दिवस, नाश्त्याला काय बनवावं हे सुचे हे सुचेनाच. मुलींना विचारलं तर म्हणाल्या बनव आम्हाला फोडणीच्या शेवाळी, म्हणजेच शेवाळी उपमा. चला तर मग आता बनवूयात आपण शेवाळी उपमा. शेवाळ्या म्हणतात आमच्या इकडे याला, देसी नूडल्स हे आपण म्हणू शकतो. चला आता बघूयात रेसिपी. इथं मी कढई गरम करत ठेवलेली आहे. ग कढई चांगली कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण शेवाळ्या दोन मिनिटासाठी चांगल्या खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता मी पहिल्यांदा तुम्हाला काय काय साहित्य घेतले ते दाखवून घेते. इथं मी एक मोठ्या आकाराचा टॉ कांदा घेतलेला आहे, मॅगी मसाला घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, वाटाणे घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. आता या शेवाळ्या मी थोड्या वेळापूर्वी भाजून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता चला तर मग फोडणीची तयारी करूया आपण. कढई आपली चांगली गरम झालेली आहे. याच्यामध्ये आपण घालून घेत आहोत तेल. तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ती थोडीशी कमी एवढं तेल मी घालून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. इथं तेल घातलेलं आहे मी. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर आपण जिरे मोहरी फोडणी करणार आहोत. तेलात फोडणी छान बसली की शेवाळ्याची टेस्ट एकदम छान येते. तेलात आपलं गरम होत आहे. पहिल्यांदा आपण शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे जर नंतर घातले तर ते कच्चे राहतात आणि खाताना एवढे छान लागत नाहीत, म्हणून पहिल्यांदा शेंगदाणे घालायचे आणि मंद आचेवरती अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत शेंगदाणे. शेंगदाणे पहिलेच भाजल्यानंतर ते कोणत्याही रेसिपीत कच्चे लागत नाहीत, म्हणून पहिल्यांदा शेंगदाणे भाजायचे, पोह्यातही आणि इथेही. शेंगदाणे चांगले कुरकुरीत झाल्यानंतर मग आपण जिरे मोहरीची फोडणी करणार आहोत. शेंगदाणे चांगले कुरकुरीत झाल्यानंतर मोहरी घातलेली आहे मी इथं. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण जिरे घालणार आहोत. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामुळे आपली मोहरी पटकन तडतडली आहे. आता जिरे घालणार आहोत. कढीपत्ता घालत आहे मी. जिरे घालून झाल्यानंतर कढीपत्ताही छान कुरकुरीत करून घ्यायचा आहे. मग एकदम बारीक चॉप केलेला कांदा घातलेला आहे. मीडियम आकाराचा हा कांदा आहे, बघू शकता तुम्ही. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. नंतर आपण जे थोडे मटार घेतले होते तेही मी घालून घेतलेले आहेत. याच्याबरोबर चांगले भाजून घ्यायचे आहेत, कोवळे मटार घ्यायचे आहेत.
मटार जून घेतले तर ते तेलात भाजले जात नाहीत आणि कच्चे राहतात, म्हणून कोवळे घ्यायचे. थोडासा हिंग घातलेला आहे मी इथं. हिंग घालून झाल्यानंतर थोडंसं तेलामध्ये परतून घेणार आहोत आपण हे. नंतर आपण मिरची आणि मसाले घालणार आहोत. मस्त मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता आपलं सगळं साहित्य व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता मिरची घालणार आहोत. मिरची छान परतून घेणार आहोत. व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. इथं थोडीशी हळद घातलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. हळद घातल्यानंतर याच्यात जो मॅगी मसाल्याची एक पाच रुपयाची पुडी येते ती आहे ही. आता ती इथं मी टाकून घेतलेली आहे. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आणि पाणी घालायचं आहे. आपल्या जेवढ्या शेवाळ्या आहेत त्याच्या थोडं वरती येईल एवढं पाणी घालायचं आहे. तेवढं पाणी घातल्याने आपल्या शेवाळ्या अगदी मऊ आणि सुटसुटीत होतात, छान मोकळ्या होतात. पाण्याला छान उकळी आल्यानंतरच आपल्याला शेवळी घालायची आहे. माझ्या शेवाळ्याच्या मापाने मी एक ग्लास आणि वरती अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे इथं. आपल्या पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मी शेवळ्या घालून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, पाण्याला उकळी आल्यानंतरच शेवाळ्या घालायच्या आहेत, त्यामुळे आपल्या शेवाळ्यांच्या गुटळ्या होणार नाहीत, मोकळ्या होतील शेवाळ्या चांगल्या. आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं आपण छान वाफ काढून घेणार आहोत. इथं मी कोथिंबीर घालून घेणार आहे. यावेळेला जर कोथिंबीर घातली तर ती काळी पडणार नाही, व्यवस्थित दिसेल आपल्या शेवळ्यांमध्ये, म्हणून इथे घातलेली आहे मी. आता झाकण ठेवून पाच मिनटं वाफ काढून घेणार आहे मी. आता पाच मिनिटानंतर बघू शकता तुम्ही किती मऊसर आणि मोकळ्या शेवळ्या झालेल्या आहेत आपल्या. गरम गरम खायच्या खूप खूप मस्त आणि छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर रेश्मा किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर नवीन व्हिडिओमध्ये एक छानशी रेसिपी घेऊन. आता मी शेवाळ्या ताटामध्ये काढून दाखवत आहेत किती मोकळ्या झाल्यात बघू शकता तुम्ही. अगदी सुटसुटीत आणि छान मऊसर झालेल्या आहेत. चिकट लगदा असा नाही झालेला, खूप छान झाल्यात, बघू शकता तुम्ही. मस्त होतो हा शेवाळी उपमा, तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली. भेटूयात नेक्स्ट रेसिपीबरोबर नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत ब बाय.